नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यानच्या काही पावसाच्या नोंद झाल्यात. त्यात पुणे घाट, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. बाकी घाटात मध्यम ते जोरदार, कोकणातही मध्यम ते जोरदार आणि किनारपट्टीला हलका पाऊस झाला आहे. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात हलका पाऊस, पूर्व पट्ट्यात पावसाच्या नोंदी जास्त नाहीत. मराठवाडा विभागातही तुरळक ठिकाणी थोडासा पाऊस झाला, अन्यथा मराठवाडा विभागातही विशेष पावसाच्या नोंदी नाहीत. विदर्भातही क्वचित हलका पाऊस पाहायला मिळालेला आहे. यानंतर जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे, तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती पश्चिम बंगालच्या आसपास सगळ्या तयार झालेली आहे. कमी दाबाचं क्षेत्र राजस्थानवरती आहे आणि मान्सूनचा आस पट्टा या दोन्ही सिस्टीमला असा जोडलेला आहे. आणि याच चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावाखाली पुन्हा एकदा विदर्भाच्या काही भागांमध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होईल आणि त्यामुळे विदर्भात पावसात थोडीशी अजून वाढ होणे अपेक्षित आहे. जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरच्या उत्तर भागात तसेच गोंदियाच्या काही भागांमध्ये, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग दिसत आहेत आणि ढगांची वाटचाल दक्षिणेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे आहे किंवा दक्षिण पूर्वेकडे आहे. त्यामुळे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, त्यानंतर वर्धा, वाशिमच्या भागांमध्ये, अकोल्याच्या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता राहील. सोलापूरच्या दक्षिण भागात, धाराशिवच्या दक्षिण भागात थोड्याफार प्रमाणात रात्रीसाठी पावसाचा अंदाज जाईल. बाकी घाटाच्या आसपास पावसाची शक्यता राहील, गोव्यात पावसाची शक्यता राहील आणि कोकणातही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या साधारणतः भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर अमरावती, अकोला, बुलढाण्याचे दक्षिणेकडील पूर्वेकडील भाग, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. घाट भागात आणि कोकणाच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये हलक्याशा पावसाची सरी होतील आणि तिथून पूर्वेकडे गेला तर विशेष मोठा पाऊस या विभागामध्ये नाही. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सांगली, साताऱ्याच्या पूर्व भागांमध्ये किंवा सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये किंवा बीडच्या पश्चिमेकडील भाग, जालन्याच्या पश्चिमेकडील भाग विशेष मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये उद्यासाठी नाही. बाकी पूर्वेकडे तसं थोडं गेलात तर मग पुन्हा पाऊस वाढेल आणि विदर्भात थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळी तुम्हाला कळवण्यात येईलच. बाकी हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर धुळे, नाशिक, नगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. मुंबई, ठाणे, पालघरकडे हलक्या मध्यम पावसाचाच अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.